पाटलांच्या भावनेचा आदर करून पण नाविलाजाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी 18 तारखेला फॉर्म भरणार आहोत.
2024च्या लोकसभा निवडणुका लढवण्याची तयारी सर्व राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी जोरदारपणे केलेली आहे. वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधून अर्ज दाखल सुद्धा उमेदवार करत आहेत. काही जण इच्छुक आहेत, काही जण जोरदार तयारी करत आहेत. आणि या संपूर्ण लोकसभेच्या वातावरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी 30 मार्च रोजी जो काही निर्णय घेतला त्यामुळं अनेक उमेदवार जे रिंगणात उतरणार होते त्यांची संख्या सुद्धा कमी होताना आपल्याला दिसते. पण मात्र जर आपण या संपूर्ण राज्यभरातल्या लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर त्या ठिकाणी अनेक लोकसभा मतदारसंघाचा आपण विश्लेषण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. पण मात्र आपण एक लोकसभा मतदारसंघ पाहणार आहोत, तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. कारण की जालना लोकसभा मतदारसंघ हा सध्या मोठ्या प्रमाणात चर्चेला जातोय. कारण की या जालना लोकसभा मतदारसंघामधून जे गाव आहे अंतरवाली सराठी, या ठिकाणाहून मराठा आरक्षणाचा लढा, मराठा आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केला आणि राज्यभर देशभर हा संपूर्ण मुद्दा मोठ्या प्रमाणात गाजत होता, हे आपण पाहिलेलं आहे. आता याच मतदारसंघामध्ये सर्वांचं लक्ष आहे, कारण की या ठिकाणी जे विद्यमान खासदार आहेत ते म्हणजे रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे हे गेली 5 टर्म खासदार आहेत. याच मतदारसंघापासून जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच ते केंद्रीय मंत्री पदापर्यंत मजल रावसाहेब दानवे यांनी मारलेली आहे. रावसाहेब दानवे हे आता पडतच नाहीत असं सुद्धा अनेकांना वाटत होतं, अनेकांना सुद्धा वाटतं, कारण की मोठ्या प्रमाणात प्रभावीपणे रावसाहेब दानवे या मतदारसंघामध्ये असल्याचं सांगितलं जातं. पण मात्र आता या ठिकाणाहून अनेकांनी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. जर आपण पाहिलं तर त्यामध्ये स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा या लोकसभा मतदारसंघामधून उभं राहावं असं सुद्धा अनेक राजकीय नेत्यांनी सांगितलं होतं. पण मात्र जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतला या मतदारसंघामध्ये उभा राहणार नाही किंवा कुठल्याच लोकसभा मतदारसंघामध्ये उभा राहणार नाही, अपक्ष उमेदवार सुद्धा देणार नाही, ही घोषणा झाल्यानंतर अनेकांनी जी लढवण्याची तयारी केली होती ती सुद्धा आपण पाहिलेली आहे की त्यांची संख्या कुठेतरी कमी झाली. पण मात्र या लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याची तयारी केली आणि ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत ते म्हणजे मंगेश साबळे. मंगेश साबळे हे फुलंब्री मतदारसंघामधून येतात, ते त्या ठिकाणचे सरपंच आहेत, राजकारणामध्ये सक्रिय आहेत, सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या कामाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. त्यांचं एक लोकप्रियता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. कारण की जरांगे पाटलांनी जो काही निर्णय घेतला तो निर्णय मंगेश साबळे यांना सुद्धा मान्य आहे. पण मात्र मुळात ते राजकारणी आहेत, सरपंच आहेत, लोकांचं नेतृत्व करतात आणि लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी राजकारणात यावंच लागतं, समस्या सोडवण्यासाठी राजकारण करावंच लागतं असं सुद्धा सांगितलंय. नेमकं मंगेश साबळे काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
आणि म्हणून पाटलांनी जी भूमिका घेतली आहे राजकारणापासून दूर राहण्याची ती उत्तमच आहे. मात्र आम्ही अगोदरपासूनच राजकारणात आहोत, आम्ही सरपंच आहोत आणि असं करत असताना आमच्या एक गोष्ट लक्षात आली की सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे असतील, सन्माननीय डॉक्टर कल्याणजी काळे असतील, यांच्यापेक्षा आम्ही खूप लहान आहोत. पण मागच्या या वर्षभराच्या लढ्यामध्ये असं लक्षात आलं की हे अन्याय करणारे लोक, हे अन्यायाविरुद्ध न बोलणारे लोक निवडणूक आली की उभे राहतात, शेतकऱ्याच्या समाजाच्या डोक्यात स्वतःचं भूत घालतात आणि मग शेतकऱ्याचे तरुण पोरं यांच्या चटया उचलण्यासाठी, यांचे बुटं खेटरं उचलण्यासाठी, आईबापाला जे तांबर पाणी देत नाही यांना पाणी देण्यासाठी धावत सुटतात, पळत सुटतात. अशा वेळी सर्व समाजाचा विचार करून, 18 पगड जातीचा विचार करून आपल्याला लोकशाही पद्धतीने त्यांच्यावर वार करण्यासाठी त्या संसदेच्या टेबलावर, त्या त्या ठिकाणी विधानसभेच्या टेबलावर जावंच लागणार आहे. पाटलांच्या काही मजबुऱ्या आहेत. एक दोन जिल्ह्यामध्ये उमेदवार निघतात म्हणून तो निर्णय पूर्ण महाराष्ट्रावर त्यांना थोपता येणार नाही. मराठ्यांची ताकद या ठिकाणी कमी लेखेल, कमी दिसेल, म्हणून अतिशय उत्तम निर्णय सन्माननीय जरांगे पाटलांनी घेतलेला आहे. मात्र एक राजकीय व्यक्ती म्हणून राजकारणाशिवाय समाजाला, जनतेला पर्याय नाही म्हणून, कारण तीच संसद आहे जिथून आपण हे सूत्र हातात घेऊ शकतो, जिथून आपण आरक्षण काढू शकतो, जिथून आपण शेतकऱ्याच्या शेतीमालाचा भाव काढू शकतो. आणि मग तिथं जाणं, त्यासाठी कमीत कमी लढणं हे आपल्यासाठी एकमेव पर्याय आहे. मित्र, सरपंच पदावरून थेट खासदार होण्याची माझी इच्छा नाहीये. मुळात रावसाहेब पाटील दानवे असतील, कल्याण काळे असतील, यांच्यापेक्षा मी भिकारी आहे. माझ्याकडे 2 एकर जमिनीपेक्षा, एका आईपेक्षा अजून काहीच नाही. यांच्याकडे हजारो लाखो करोड रुपयाची संपत्ती आहे. पण मित्र हो, माझ्याकडे 50-45 केसेस आहे, ज्या समाजाच्या नावावर, ज्या जनतेच्या नावावर, ज्या शेतकऱ्याच्या नावावर मी आंदोलनं केले, त्यांच्यासाठी आवाज उचलला. ज्या ज्यावेळी अन्यायाविरुद्ध आवाज उचलला त्या त्यावेळी एक एक नवीन केस यांनी माझ्यावर थोपण्याचा प्रयत्न केला. त्या केसेस घेऊन या ठिकाणी आम्ही आता रिंगणात उतरणार आहोत. आणि म्हणून या दोघांनाही पर्याय म्हणून तरुणांच्या भावना समजून, सन्माननीय पाटलांच्या भावनेचा आदर करून, पण नाविलाजाने या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही या ठिकाणी 18 तारखेला फॉर्म भरणार आहोत. हे बघा, आमच्याकडे 1 रुपया नाही. आम्ही अंडरपॅन्टवर या ठिकाणी उभं राहणार आहे, नागडा या ठिकाणी उभं राहणार आहे. पॉम्पलेट नाही, बॅनर नाही, सभा नाही, कुठला प्रचार नाही, कुठला पैसा नाही. तुमच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये जो उमेदवार असेल त्याला मतदान करा.
मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे पाटील यांनी जो काही निर्णय घेतला त्याला समर्थनच दिलंय, त्यांनी ते मान्य केलंय. पण मात्र तरी सुद्धा जालनामधून निवडणूक का लढावी, कशा पद्धतीनं लढावी, इतर जे उमेदवार आहेत त्यांच्या तुलनेत मी कशा पद्धतीनं कमी आहे, पण मात्र लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी त्या ठिकाणावर उभा राहणार आहे आणि राजकारणामध्ये गेल्याशिवाय या लोकांच्या समस्या सुटणार नाहीत असं सुद्धा मंगेश साबळे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
जर आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघामधून रावसाहेब दानवे असतील आणि इतर जे उमेदवार असतील त्यांची नावं अजून घोषित झालेली नाहीत, पण मात्र या ठिकाणी मंगेश साबळे यांनी मात्र ठाम निर्णय घेतलाय की काही झालं तरी जालना लोकसभा निवडणूक लढवायची, मग निवडून येऊ का निवडून नाही येऊ, जनतेप्रती जे आदर आहे, जनतेने जर काही निर्णय घेतलाय, अनेक युवकांनी गावकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिलाय आणि सांगितलंय तुम्ही उभे राहा, त्यांच्या खातीर ते निवडणूक लढवणार आहेत. पण मात्र निवडणूक लढवण्यामध्ये ते कितीपणे प्रभावी ठरतात, किती प्रमाणात त्यांना मतं पडतात, ते खरंच रावसाहेब दानवेंना टक्कर देतील का, जे त्या ठिकाणाहून अजून जे दुसरे उमेदवार असणार आहेत त्यांना सुद्धा टक्कर देतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.